पूर्णा पाटबंधारे विभागाच्या अंतर्गत शेतकऱ्यांची मूळ हक्क जमिनीची कागदपत्रे जीर्ण अवस्थेत. मराठवाड्यातील नांदेड, परभणी आणि हिंगोली तीन जिल्ह्यातील तहान भागवत असलेल्या येलदरी सिद्धेश्वर धरणग्रस्त शेतकऱ्यांची गेलेली जमीन यासाठी पाटबंधारे विभागाकडे असलेल्या एकमेव कागदपत्र जीर्ण अवस्थेत असल्याचं उघडकीस आलेलं आहे. त्यामुळे यानंतर प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र काढण्यासाठी गेलेल्या शेतकऱ्याला त्याची नियमित सातबारानुसार सातबारा उतारावरील नोंद ही आता मिळणार नसल्याचं स्पष्ट चिन्ह दिसून येत आहे. नांदेड, परभणी आणि हिंगोली जिल्ह्यातील एकूण हजारो हेक्टर शेतकऱ्याची जमीन सिद्धेश्वर येलदरी धरणास परभणी, हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांची गेलेली असून त्याचबरोबर धरणातून निघालेल्या कालव्यासाठी नांदेड, परभणी, हिंगोली जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्यांची जमीन गेली आहे. पण या शेतकऱ्याला यानंतर पूर्णा पाटबंधारे विभाग वसमत आणि नांदेड या ठिकाणी जमिनीची मूळ कागदपत्रे आता मिळणार का नाही असे प्रश्नचिन्ह उपस्थित झालेले आहे. पाटबंधारे विभागात आजपर्यंत साठवलेल्या कागदपत्राची जीर्ण अवस्था पाहता पाहायला मिळते आहे. सदरील कागदपत्र शेतकऱ्यांच्या नावे असलेली त्यांचे ऑनलाईन डेटा तयार होणं महत्त्वाचं आहे. त्यांच्या नावाची पाटबंधारे विभागाकडे असलेली मूळ कागदपत्रे आता शेवटची घटका मोजत असल्याचं दिसून येत आहे. यासाठी जलसंपदा विभागाने जातीने लक्ष घालून ग्रस्त शेतकऱ्याचा मूळ डाटा एंट्री ऑनलाईन करणे महत्त्वाचं आहे. मराठवाडा उपसंपादक श्रीहरी अंभोरे पाटील.